नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत अगदीच इन्स्टंट असा आणि पटकन असा होणारा Set dosa कसा बनवायचा. तर त्यासाठी मी इकडे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याच प्रमाणात मी इकडे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा हा मी बारीक घेतलेला आहे. आता हे आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे बारीक वाटण करू तेवढे डोसे आपले चांगले होतील. तर बघू शकता इथे मी व्यवस्थित असं वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये एक पळी दही मिक्स केलेलं आहे. दही मिक्स केल्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हवं तसं थोडं थोडं करून पाणी घालून आपण ते मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हे पंधरा मिनिटासाठी आपण असंच ठेवणार आहोत. तर बघू शकता पंधरा मिनिटांनी हे थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. तर आपण यामध्ये लागेल एवढं पाणी घालून हे आपण सैल करून घेणार आहोत. तर एकदमच जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते मिश्रण थोडंसं सैल करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्याला हे अशा प्रकारे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला हवं असं तुम्ही ते पातळ करू शकता. त्यानंतर आता आपण यामध्ये इनो मिक्स करणार आहोत. तर मी ते एक पुडी इनो मिक्स केलेला आहे. थोडंसं पाणी टाकून आता आपल्याला ते पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. तुम्हाला जर मोठे करायचे असेल तर तुम्ही तव्यावर किंवा किंवा डोसे करायचा जो पॅन असतो त्यावर केलं तरी देखील चालू शकतं, पण मी या ठिकाणी छोटे करणार असल्यामुळे मी मी ते छोटा पॅन वापरलेला आहे. तर बॅटर थोडंसं आपण दाटसरच सोडायचं, जास्त पातळ एकदम नाही सोडायचं. बघू शकता. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ते चारी बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे, जास्तही ते आपल्याला हलवायचं नाही आहे. तर आता आपल्याला हे असंच कमी गॅसवरती थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जेव्हा बबल सुटायला लागतील तेव्हा आपण ते एकदा चेक करायचं. बघू शकता साईडून कडा ह्या मोकळ्या झालेल्या आहेत, याचा अर्थ जो आपला डोसा आहे तो खालून खालून भाजलेला आहे. तर आपण याला आता पलटी करून घेणार आहोत. पलटी करताना आपण याला अगदी अलगद असं पलटी करायचं. तर बघू शकता व्यवस्थित असा हा डोसा एका बा बाजूने भाजून झालेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपण अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. Set dosa हा शक्यतो एकाच बाजूने भाजला जातो, पण तुम्हाला जर दोन्ही बाजूने भाजायचं असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने देखील भाजू शकता. तर मी इकडे दोन्ही बाजूने भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला इन्स्टंट Set dosa हा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याला बटाट्याची भाजी किंवा सॉसबरोबर देखील सर्व करू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.